तेच आम्हाला एक प्रश्न आहे आमच्या पिढीला की सगळे मुख्यमंत्री हे काहीतरी चुका होऊन काहीतरी आरोप होऊन गेले म्हणजे पदावरून. आपल्या बाबतीत एवढं आपण म्हणजे कुठल्याही प्रकारची चूक न होता तुम्ही बाहेर पडला.
ते 2-3 कारण आहेत त्याला, ते लोक बरेच विचारतात आणि मी सुद्धा विचार करतो की कसं काय घडलं. एकतर हे होतं की काही अपघात काही झाला नाही कुठं, पण त्याला खरं कारण आहे घरामध्ये आईवडिलांचं जे ट्रेनिंग होतं, जी संस्कृती होती ती कारण आहे. थोडी लेफ्ट ऑफ सेंटर होती, डाव्या विचारसरणीचा प्रभाव होता. वडील खूप हार्डवर्क करून शिक्षणातून आले होते पुढं आणि त्यांचा एकच मुद्दा होता की शिक्षण चांगलं घेतलं पाहिजे, काही कर पण शिक्षण चांगलं घे. आईचं वातावरण त्या राजवाड्याच्या, इंदोरच्या राजवाड्यात गेलं होतं, पण त्याही प्रचंड सेक्युलर होत्या, धार्मिक होत्या प्रचंड, पण अत्यंत म्हणजे धर्म काय आहे तिथून ती शिकवण मिळाली. धर्म ही सगळी वैयक्तिक माझी गोष्ट आहे.
बाब आहे. हां,
म्हणजे एखादा किस्सा मी सांगितला तर लोकांना आश्चर्य वाटेल. त्या सोमवारचा उपवास करायचा, अगदी स्ट्रिक्टली करायचा, आणि ते शिवलीला अमृत वगैरे काय असतं ते वाचल्याशिवाय काही तोंडात घासही घ्यायचा नाहीत, अत्यंत होतं. आणि मग दर सोमवार आलं की मग साबुदाण्याची खिचडी वगैरे आम्हाला तेवढंच आकर्षण असायचं. पण त्याचबरोबर त्यांची दुसरी बाजू होती की एक दिवस असं मला लहान होतो मी, तिथं वडिलांचा फोन आला की कोल्हापूरचे काही माणसं येतात घरी जेवायला, जेवण करा. तर तिथं रात्रीचं काही बाजारपेठ वगैरे काही नसली तर ते पाहुणे आले तर कोंबडी मटनचं पुलाव वगैरे ते करणं म्हणजे करावंच लागायचं, ते ते स्टँडर्ड मेंटेन करायला लागायचं. तर आता कुठं काय मिळणार नाही, काय काय करायचं, तर लगेच संध्याकाळची वेळ होती, त्यांनी कंबर कसली साडी आणि गेल्या 2 कोंबड्या आणल्या, हाताने सुरी घेऊन कोंबड्या कापल्या आमच्यासमोर. मी जवळ बसलो तो काय चाललं बघायला, ते रक्ताच्या चिळकांडी उठलेलं मला आठवते. मग ते गरम पाण्यात टाकून पिसं काढली फटाफट, कोंबडीचा पुलाव रसा वगैरे काय केला, लोकांना घातलं. सोमवार होता आणि मला स्वतःला खिचडी, साबुदाण्याची खिचडी फार आवडायची. काही जरी असलं तरी आधी मला साबुदाण्याची खिचडी पाहिजे.
खिचडी.
जसं नेमकं पाहुणे आले तेव्हा मला ताट वाढलं तेव्हा मी त्या आधी खिचडी खाल्ली आणि मग मटनचा पुलाव वगैरे नेहमीप्रमाणे झालं सुरू.
हां.
पण त्यांचं इतकं असायचं, मी आता खाल्लं की पुन्हा मी पुलाव वगैरे ताव मारला आणि पुन्हा म्हटलं मला साबुदाणा पाहिजे, तर लगेच त्याने हातावर मला हे माझा उपवास आहे तर हात लावू नकोस, असं असायचं. की एका बाजूला धार्मिक, पण ते धर्म हा स्वतःचा वैयक्तिक धर्म आहे, प्रचंड त्या धार्मिक होत्या, पण हे थोतांड नव्हतं काही अगदी. त्यामुळे ती शिकवण आमच्यावर झाली, अगदी जे प्रॅक्टिकल काय असेल ते. आणि वडिलांचे विचार हे डाव्याचे होते, तिथं सुरुवात झाली.